नमस्कार मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रत्येकाला वाटते आपण जीवनात पॉवरफुल बनावं, आपल्या जीवनात कशाचीच कमी नसावी. पण जेव्हा मेहनत आणि कष्ट घेण्याची वेळ येते तेव्हा आळशी माणसे मागे सरकतात आणि ते कायमची मागे राहतात. म्हणून तर आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणून ओळखला जातो. आज मी नेमकं त्याच शत्रूपासून दूर राहण्याचे मार्ग सांगणार आहे. म्हणजेच काय तर आळस कसा घालवायचा हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्यामध्ये नंबर एक आहे, स्वप्न मोठी ठेवा. म्हणजेच काय तर ध्येय मोठी ठेवा. मोठ्या स्वप्नामुळे आपल्यामध्ये महत्वाकांक्षा व चिकाटी येते. त्याचबरोबर पैसा नसलेल्या माणसापेक्षा ध्येय नसलेला माणूस हा सर्वात मोठा गरीब असतो. ध्येय असे ठेवा की आपल्या परिश्रमाने आपला पराक्रम गाजवला पाहिजे. स्वप्न सत्यात आणण्यासाठी एवढे ध्येय वेडे बना की सगळं विसरून जा. जोपर्यंत पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरत नाही तोपर्यंत मनाला स्वस्थ बसूच देऊ नका. ध्येयाने तुम्हाला पछाडून टाकलं पाहिजे. उठता बसता तुमचं ध्येय तुमच्या लक्षात असलं पाहिजे. अगदी स्वप्नपूर्तीचं वेड लागलं पाहिजे. कसलं ना कसलं वेड पाहिजे हो माणसाला. ज्याला वेड होता येत नाही तो शहाणा माणूस कसा म्हणायचा. आणि लोकांचा तर विचारच करू नका, ते परमेश्वराला पण सोडत नाहीत, त्यांच्या पण चुका काढतात. आपण तर माणसं आहोत. आणि स्वप्नपूर्तीसाठी एवढे ग्रासून गेलेले असताना आळस तुमच्या आजूबाजूला सुद्धा भटकणार नाही याची खात्री मी देते तुम्हाला. तुमच्या ध्येयपूर्तीसाठी एवढंच म्हणेल, ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलो पावली येतील कठीण प्रसंग, पावलो पावली येतील कठीण प्रसंग. फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. नंबर दोन आहे, प्रत्येक दिवसाचे नियोजन करावे. तुम्ही उठताना नवीन उमेद आणि नवीन स्वप्न घेऊन उठा. दररोज आपल्याला काय करायचं आणि किती वेळ करायचं आहे याचं नियोजन असावं. खूप जास्त कामाचं नियोजन करत बसू नये. सुरुवात लहानच करा, आपण ध्येय मोठं ठेवा. किमान नव्वद टक्के तरी ठरवलेली कामं पूर्ण झाली पाहिजेत असं नियोजन असावे. रोज थोडं थोडं काम वाढवत चला. त्याचबरोबर स्वप्न मोठी आहेत तर आपला दिवसही मोठा असला पाहिजे. म्हणजेच काय तर केवळ स्वप्न पाहणाऱ्यांची रात्र मोठी असते, तर स्वप्न प्रत्यक्षात साकारणाऱ्यांचा दिवस मोठा असतो. म्हणजेच लवकर उठत जा. एकदा नियोजनाची सवय अंगवळणी पडली की अशक्य काहीच नाही. कोणतेही आव्हाने पेलण्याचे सामर्थ्य तुमच्यामध्ये आपोआप येते. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि नियोजन असेल तर कुठलीही गोष्ट तुमच्या पायाशी लोळण घेते. मग आळस तर तुम्ही नक्कीच पायदळी तुडवणार.
नंबर तीन आहे तुमचा आहार. होय, आहार हा पण तुमच्या जीवनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतो. तळलेले अन्न पदार्थ, पिझ्झा, बर्गर, जंक फूड असे पदार्थ खाल्ल्यानं माणूस आळशी बनतो. कधीतरी एखाद्या वेळी असे पदार्थ खाणे वेगळी गोष्ट आहे, परंतु सारखं सारखं असे पदार्थ खाणे टाळा, कारण असे पदार्थ पचायला जड असतात, त्याचबरोबर पचन संस्था बिघडवण्याचं कार्य सुद्धा करतात. जेवणात नेहमी पौष्टिक आहार घ्या. त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, त्याचबरोबर फळे, ड्राय फूड या पदार्थांचा समावेश असावा. तसेच जेवणाची वेळ आणि प्रमाण देखील ठेवले पाहिजे. अवेळी खाल्ल्याने आणि प्रमाणाबाहेर खाल्ल्याने सुद्धा आळस येतो. आहारावरच आपला विहार अवलंबून असतो हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर चार आहे तुमची संगत. संगत ही नेहमी चांगल्या लोकांची असावी. सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवत असतात. तुमच्या संगतीचा तुमच्या जीवनावर साधक तसेच बाधक परिणाम होत असतो. त्यामुळे तुम्ही कशा लोकांच्या संगतीमध्ये राहता हे पण तेवढेच महत्वाचे ठरते. तुम्ही जर आळशी, कामचुकार तसेच कर्तव्यशून्य व ध्येयशून्य लोकांच्या संगतीत वेळ घालवत असाल तर तुमचे पण विचार त्यांच्यासारखेच बनतील. पण या उलट जर तुम्ही कार्यशील, ध्येयनिष्ठ, उत्साही लोकांच्या सोबत राहत असाल तर तुम्ही पण क्रिएटिव्ह राहाल. त्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी काम करता किंवा जॉब करता त्या ठिकाणी असे लोक शोधा की जे सतत काहीतरी नवीन शोधण्यासाठी धडपडत असतात, त्यांची ध्येय मोठी असतात, अशा लोकांच्या सोबत राहा. म्हणजेच तुम्ही पण सतत नवनवीन माहिती मिळवण्यासाठी सतत धडपडत राहाल आणि आळशी बनणार नाही. जशी संगत तशी तुमच्या जीवनाला रंगत. त्याचबरोबर खूप महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे सकारात्मक राहणे. तुमच्या सकारात्मक विचाराने तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होतो. तुमच्या नव्वद टक्के समस्येचं कारण तुमचे स्वतःचे विचार असतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार हे संसर्गजन्य असतात. जर तुम्ही यशस्वी माणसाच्या सहवासात राहत असाल तरच तुम्ही यशस्वी बनू शकता किंवा यश मिळवू शकता. अशक्य असं या जगात काहीच नाही. त्यासाठी फक्त तुमच्या ठाई जबरदस्त इच्छाशक्ती पाहिजे. आणि या गोष्टी जर सर्व तुमच्यामध्ये असतील तर आळस हा तुमच्यामध्ये कुठं दिसणारच नाही किंवा आळस हा तुम्हाला येणारच नाही.